ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
काम केलेलं आहे. सर SP होते आणि मी ॲडिशनल SP होतो. आणि बरेच गडचिरोलीमध्ये नक्सल भागात काम करताना म्हणजे लाईफ आणि डेथचे डिसिजन पण घ्यावं लागतं, तर ते बरेच टेस्ट डिसिजन सोबत घेतलेले आहे. तर त्यामुळे सरांचं मार्गदर्शन नेहमीच मला भेटलेलं आहे.
मार्गदर्शन भावासारखंच काम आहे.
म्हणजे चार्ज हँडओव्हर करताना सुद्धा हे म्हणजे समतोल आहे सगळ्या गोष्टी.
एकदम.
साहेबाची चॉईस आहे ना. हा ना, म्हणूनच म्हणलं समतोल आहे, कारण सोबतच काम केल्यामुळं काही ब्रिफिंग वगैरे झालं, कसं काय आहे काय काय थोडीफार जिल्ह्याची आयडिया,
थोडंफार झालं, अर्ध झालंय, अर्धा आता या कार्यक्रमानंतर होईल.
जिल्ह्याची काही आयडिया वगैरे थोडीफार काही घेतली आहे.
ते सरांनी ऑलरेडी मला ब्रिफिंग दिली आहे आणि अजून सुरू आहे, अजून थोडे दिवस आहेत आपल्यासोबत. आणि बाकी अधिकाऱ्यांशी भेटून पत्रकार मित्राशी आपण नंतर परत चर्चा करू. बाकी जसं जसं फीडबॅक येईल सगळी माहिती घेण्याचं काम केलं जाईल.
फर्स्ट प्रायोरिटी कशाला असणार? कारण जिल्ह्यातला 5 महिन्याचा कार्यकाळ जो होता तो अत्यंत बेकार होता. संपूर्ण राज्यामध्ये जिल्ह्याचं नाव झालं होतं, एक वाईट गोष्ट म्हणून नाव झालं होतं.
आणि मी जसं सांगितलं,
ती गोष्ट बऱ्यापैकी आता साहेबांच्या कार्यकाळामध्ये मॅनेज झाली, स्टील हे झाली मॅनेज.
बरोबर, मी जसं बोललो, कायदा सुव्यवस्था अबाधित राहायला पाहिजे, लोकांमध्ये जातीय सलोखा, धार्मिक सलोखा कसा राहायला पाहिजे. आणि तसेच त्याच्यानंतर जो आपला एक मुख्य भाग असतो की जर क्राईम आहे ते आपोआप लोक त्रासतात, सामान्य नागरिक, त्याच्यावर नक्कीच आपण काहीतरी त्यांना कंट्रोल करू.
सर.
सर, राज्याच्या पटलावरती जालना जिल्हा गेल्या काही महिन्यापासून असंवेदनशील आहे. त्यात मागच्या 5 महिन्यात चांगलं काम झालंय. तुम्हाला जालन्याबद्दल काय वाटतंय आणि कशी तुमची कामगिरी असेल पुढे? पोलीस दल कसं हँडल करणार आहे सगळी परिस्थिती?
मला आजच्या दिवशी शासनाने एक जबाबदारी दिली आहे जालना जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक म्हणून काम करण्याची. ती जबाबदारी नक्कीच मी पूर्ण प्रयत्नाने पार पाडू. आणि जालना एक अतिशय शांत आणि शांतिप्रिय जिल्हा आहे, एक प्रोग्रेसिव्ह आणि इंडस्ट्रियल जिल्हा म्हणून याची ओळख आहे आणि तीच ओळख कशा कायम ठेवली पाहिजे हे प्रशासनची, पोलीसची आणि नागरिकाची सर्वांची जबाबदारी आहे. तर सर्वांना सोबत घेऊन सामान्य नागरिकाची प्रश्नाला कसा आपण सुटका आणू शकतो त्यासाठी माझा प्रयत्न राहील की कसा या जिल्ह्याच्या जातीय सलोखा असो, कायदा सुव्यवस्था असो, आमच्या पोलीस फोर्सचा मनोबळ असो किंवा जिकडे गुन्हेगारीवर कंट्रोल असो, त्याच्यावर शिस्तबद्ध पद्धतीने सिस्टमॅटिक वेमध्ये आम्ही काम करणार आहोत.
Thank you. त्यावेळेसची जी परिस्थिती होती, मोठ्या प्रमाणामध्ये ज्या मनभेद झालेले होते. पोलिसांवरती एक रोषसुद्धा समाजाचा होता आणि अशा परिस्थितीमध्ये आमची फोर्ससुद्धा त्यावेळेस डिमोटिवेटेड होती. फोर्सलासुद्धा बऱ्याच आमच्या अधिकारी अंमलदारांना त्यावेळेस मारसुद्धा लागलेला होता. अशा परिस्थितीमध्ये फोर्सचं मोटिवेशन ठेवणं, समाजामध्ये जी अविश्वासाचं वातावरण होतं पोलीस दलाबद्दल होतं ते बिल्डअप करणं, मनभेद झाले होते ते दूर करणं, हे सर्व गोष्टींची प्रायोरिटी होती. आंदोलन मोठ्या स्वरूपात त्यावेळेस चालू होतं. आंदोलनालाही परत पुढे कुठे हिंसक वळण लागू नये या दृष्टीने सुद्धा काम करणं गरजेचं होतं आणि त्यामध्ये सर्व घटकांना एकत्र घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. संवाद अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व स्तरावरती, म्हणजे आंदोलक असतील, ते कोर कमिटी असेल, शासन स्तरावरती असेल, आंदोलक आणि शासनामधला जो दुवा म्हणून काम करणं होतं. म्हणजे बऱ्याच वेळा पोलीस अधीक्षक म्हणून आपण फक्त कायदा सुव्यवस्था सांभाळतो, परंतु आता चर्चेच्या मध्ये सुद्धा शिष्टमंडळासोबत अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे रोल यावेळेस या काळामध्ये करायचा संधी मिळाली आणि त्यासाठी मी शासनाचा आणि सर्व आंदोलकांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. सर्व स्तरावरनं विश्वास ठेवल्यामुळे हे काम करणं शक्य झालं आणि आज शेवटी निघताना जालनावासियांनी जे प्रेम दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, ते मी सोबत घेऊन जात आहे.
बसा. हो ना.